सदानंदाचा येळकोट भैरवनाथाचं चांगभलं चा जयघोष व खोबरे भंडाऱ्याची उधळण करीत समस्त ग्रामस्थ निमगाव सावा रविवारी दिनांक 25 फेब्रुवारी पुणे जिल्ह्यातील हजारो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या कुलदैवत खंडोबा यात्रा उत्सव माघ पौर्णिमेनिमित्ताने साजरा होत असताना उत्सव निमित्ताने शनिवारी दिनांक 24 फेब्रुवारी देवाची विधिवत पूजा करण्यात आली. तसेच गावातून मानाची काठीची मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर दिवसभर मुंबई, पुणे व नगर जिल्ह्यातून आलेली भाविकांनी खंडोबाचे दर्शन घेण्यासाठी गडावर गर्दी केली होती. खंडोबा मंदिर परिसरात जागरण गोंधळ कार्यक्रम पाहायला मिळाला. तसेच भव्य बैलगाडा शर्यतीचे आयोजन, भरघोस पारितोषिक यांचे वाटप करण्यात येणार आहे. News reporter Nilesh Gadge.
चालून बोलून ऐकत नसल यात्रा कमिटीच्या ठिकाणी गाड्यांची हवा सोडून देईल.
नमस्कार, YFC news मराठीवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बैलगाडा बंदी उठल्यानंतर सगळीकडे यात्रेनिमित्त बैलगाडा शर्यतीचे आयोजन होते.
हिमतीच गाडी कोणाला लावली काढा पटकन गाडी.
तर आज जुन्नर तालुक्यातील निमगाव सावा या ठिकाणी बैलगाडा शर्यतीचं जोरदार सुरुवात झालेली आहे.
अजिंक्य दादा घोडे, आपण सर्व मित्र परिवार या ठिकाणी उपस्थित झाला. अनिकेत घोडे, अनिल दादा गाडगे, सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित झाला. अर्जुन शेठ हांडे, सर्व मंडळी उपस्थित झाला.
तुम्ही पाहू शकता, सर्व लाईव्ह फुटेज आहे.
स्वागत, हार्दिक अभिनंदन. गाड्या मालक पाठीमागे त्या रॅकपाशी गाडी कोणी ठेवू नका.
तर आपण सर्वांनी याचा लाभ घ्यायचा आहे.
गाडी लगेच रॅकमध्ये लावून घ्या.